Bhusawal बाजारपेठ पोलिसांची डॅशिंग कामगिरी. महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी हिसकवणारा इराणी चोरटा भुसावळमध्ये गजाआड. परतवाडा पोलीस स्टेशन येथे 7 एप्रिल 2025 रोजी दाखल झालेल्या जबरी चोरीच्या गुन्ह्यातील एक इराणी आरोपी भुसावळ बाजारपेठ पोलिसांनी अटक केला. आरोपीने फिर्यादी महिलेच्या गळ्यातील अंदाजे 1,17,000 रुपये किमतीचे मंगळसूत्र हिसकावून मोटरसायकलवरून पलायन केले होते. याबाबत सविस्तर असे की, घटना फिर्यादी महिलेच्या पतीसोबत मंदिरात जात असताना घडली. दोन अनोळखी इसमांनी अचानकपणे त्यांच्या गळ्यातील 18 ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र हिसकावून धूम ठोकली. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींची ओळख पटवण्यात आली. या तपासाअंती दिनांक 5 मे 2025 रोजी परतवाडा, जिल्हा अमरावती येथील अधिकारी व कर्मचारी भुसावळ बाजारपेठ पोलीस ठाण्यात आले असता पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Vijay Nerkar, police constable Prashant Pardeshi, police constable Yogesh Mali, police constable Javed Shah, police constable Amar Adhale, police constable Sachin Chaudhari आणि पोलीस कॉन्स्टेबल भूषण चौधरी यांच्या पथकाने संयुक्त कारवाई करत आरोपी मजर अब्बास जाफर इराणी याला मुस्लिम कॉलनी, भुसावळ येथून ताब्यात घेतले. या गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी मुक्ताईनगर येथून चोरीस गेलेली असून सदर वाहनबाबत मुक्ताईनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. पोलिसांनी ती मोटरसायकलही जप्त करून परतवाडा पोलिसांच्या ताब्यात दिली आहे. बघत रहा MH 19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.